अंबाजोगाई तालुक्यात शासनाच्या वतीने सोयाबीन खरेदी केंद्र किती मंजूर आहेत, त्या संस्था कोणत्या, कोणालाच ठाऊक नाही अशी परिस्थिती आहे. राज्य शासनाने सदरील सोयाबीन खरेदी केंद्र सुरू असताना तालुका स्तरावर तपासणी करण्यासाठी नियुक्त केलेल्या पथकाचे प्रमुख तहसीलदार असून सदस्यामध्ये कृषी अधिकारी, पोलीस खात्याचा प्रतिनिधी व सहाय्यक निबंधक यांना सचिव म्हणून या पथकात नियुक्त केले आहेत. असे असताना दक्षता पथकालाच किती सोयाबीन खरेदी तालुक्यात केंद्र सुरू आहेत याची कल्पना नसेल तर तपासणीचे लांबच राहिले. सध्या सदरील सोयाबीन खरेदी केंद्राची अवस्था पाहिली तर हे केंद्र ओसाड पडलेत. सुरुवातीला काही शेतकऱ्यांनी सोयाबीन ऑनलाईन नोंदणी केली, आणूनही केंद्रावर टाकले. मात्र खरेदी केंद्र चालकामार्फत शेतकऱ्यांची होत असलेली लूट पाहता शेतकऱ्यांनी या सोयाबीन खरेदी केंद्रावर सोयाबीन आणणे बंद केली की काय असा प्रश्न पडतो. सोयाबीन खरेदी केंद्रावर बारदाना शिल्लक पडून आहे. बिहारचे मजूर मोजमाप करायला व माल उतरून घ्यायला तयार आहेत, मात्र शेतकरी शासनाच्या सोयाबीन खरेदी केंद्रावर सोयाबीन घालायला तयार नाहीत असेच जणू चित्र सध्या तरी अंबाजोगाई तालुक्यात दिसते. अंबेजोगाई व केज तालुक्यात एकाच संस्थेला अनेक खरेदी केंद्र मंजूर झाल्याने खरेदी केंद्र मंजुरीचा जाहीर लिलाव होतो का असाही प्रश्न आता शेतकऱ्यांना पडत आहे. कारण विविध राजकीय पक्षाच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी या खरेदी केंद्रात भागीदारी असल्याचीही चर्चा सुरू असून ही केंद्र त्या अंतर्गतच सुरू केल्याची चर्चा होताना दिसत आहे.